गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, आपली बकुळा उठली सकाळ सकाळ आणि काम करायला चालू केलं.
उठल्यावर एक तास झालं काय करू?
आणि तिकडं कोंबडा हाका मारतोय, उपास सुटणार आहे म्हणतो दोन दिवसात. हा रेशमा वहिनीचं लय माझ्या म्हणजे लक्ष असतं, माझ्यासाठी कोंबडा ठेवलाय. पण असू द्या, उपास आहे त्याच्यामुळे लगे लगे खायचा नाही. म्हणलं जरा दहा पंधरा दिवस जाऊन द्यावं, नाही तर माणसानं उपास धरला आणि लगेच दुसऱ्या दिवशी कापतोय. असं नाही, एकदा काव काव कर र.
आज दसरा आहे की.
आज दसरा आहे आणि दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा.
दसऱ्याच्या सगळ्यांना.
आणि सगळ्यांनी काहीतरी नवीन गोष्ट आणा, कोणी गाडी आणा फोर व्हीलर, कोणी टू व्हीलर आणा, कोणी डाग घ्या, कोणी घराचं भूमिपूजन करा, कोणी काय काय करा. कसं मुहूर्त चांगला आहे.
तुम्ही काय करणार?
मी फ्रीज आणला गेला का तुझ्यासाठी. आणि मला इथं झाडं लावायचे आहेत मित्रांनो.
आता किती दिवस म्हणता फ्रीज आणलाय,
मा माझं स्वप्न आहे, मी आज इथं मी इथं नारळ फोडणार माझ्या झाडांसाठी.
जुना झाला आता.
आणि मी म्हणणार देवाला मला लवकर बुद्धी दे, अक्कल दे आणि माझ्याकडून लवकर झाडं लागून दे. दुसरं काही नाही मला पाहिजे. आता मला सगळं झालंय मित्रांनो. मला घर नव्हतं, घर झालं. मला गाडी नव्हती, माझ्याकडे गाडी आहे. अरे थांब दोन दिवस, लगेच लगे असतं का कुठं उपास सुटल्या सुटल्या. हा तर कसं ए चल, तर कसं माझं काय म्हणणं होतं की सगळं झालंय, आणखी काय पाहिजे मित्रांनो, आहे का नाही?
काय गार्डन पाहिजे, झाड पाहिजे.
हां हां ती होईल ग, पण मी सांगतोय नारळ फोडायचा, इवायचं नाही. तर असं त्या गोष्टीवर आणि आपला फ्रीज चालू झाला आहे मित्रांनो, मस्तपैकी टकाटकमध्ये छान छान. आणि थंड होत आहे ना फ्रीजमध्ये, तुम्हाला लावा आपण.
हं.
तर फ्रीज फ्रीज दाव की उघडून, फ्रीज दाव की उघडून आपला चालू झालेला का फ्रीज?
हं? चहा करायचा आहे मला.
असं दिला का? उघड उघड सगळं. हो का मित्रांनो, फ्रीज. हा तुम्ही म्हणता तसं झालंय, खालचं जाऊ. तुम्ही म्हणता तसं झालंय, फ्रीज लय मोठा झालाय. फक्त काय झालंय, फ्रीज ठेवायलाच काय नाही फ्रीजमध्ये.
अजून ठेवलं नाही काय,
सालच्या मायला लय लय आईस्क्रीम आणि ही आणायच्यात.
ठेवायचंच नाही लवकर. थंडीच ठेवायला नाही सांगितलं त्यांनी आज, आजच्या दिवस, उद्यापासून ठेवा म्हणले.
अरे असं का? बरं ठीक आहे, Okay done. तर वातावरण खूप छान झालंय, थोडं ढगाळ झालंय, मस्त झालंय.
मस्त झालं.
असं महाबळेश्वरला असल्यासारखं वाटतं, गार हवा, अंगावर काटा येतो, शहरा येतो मित्रांनो. असू द्या, आमचे चिऊ आणि अनु दोघी जणी झोपलेले आहेत वरच्या मजल्यावरती. आम्ही वरच्याच मजल्यावरती झोपतो. तर ह्या गोष्टीवर बकुळा चालली दूध आणाय. आमची गाई इली ना तिकडं, हा तिकडे गाय आहे मित्रांनो आमची, आम्ही त्यांच्यात बांधली या.
तुमची का?
आ मग कोणाची गाय आहे ती?
हा, बर.
ती गाय माझीच आहे की मी.
हो ना, रोज सकाळी उठले शेण काढायला जातात तिथे.
नाही नाही ती मित्रांनो गाय माझी, मी तिकडं झाडाखाली लांब बांधली. पण ती कसं रेशमा वहिनीला आणि आईला सवय आहे मित्रांनो, कसं सेवा करायची गोमाताची.
हा ना, हा ना, बघायला तरी जाता का घरी?
हा मग ती पण ती काय म्हणतात, आम्हाला सेवा करून दे दादा, तू दुधू खा फक्त. आणि खरोखर असं खूप छान वाटतं, मी दुधू खातो आणि ती सेवा करतात मित्रांनो. आणि सकाळ संध्याकाळ आम्ही दुधू घेऊन येतो. हां काय त्यात काय लाजायचं, पण असू द्या. शुभ बोला, आज दसरा आहे मित्रांनो.
तुम्हालाच कळना काय बोला.
बरं जा लवकर, चल दुधू घेऊन ये.
तर काय नाही, अजून एकदा पुन्हा एकदा सगळ्यांना दसऱ्याच्या लाख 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 शुभेच्छा.
हां
तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं आम्हाला भेटली, त्याच्यामुळे आपण पुढे हे का नाही.
Yes do it.
Bye bye बाय.
चल बाई, सगळ्यांना जरा असू दे. ती साडी घातले भंगारजार दिसते.
दिसू दे.
जा ब
काय म्हणला? व्हिडिओत म्हणला हो तुम्ही पगारच्या दिसते म्हणलाय.
हा चल चल चल.
लय मारतील तुम्हाला.
ती पदूर खाऊ, तसला मोका नाही सोडायचा, काहीतरी दिसतंय.
तुम्हाला बघवतच नाही, बघवतच नाही मला मी काय चांगलं केलं.
पदूर खाऊ म्हणे, पदूर खावलेल्याच बाया चांगल्या दिसतात, असा मोका सोडून नाही दिसत. ती शायनिंग मारल्यासारखं. तर गावाकडली बाया येतो कशी दिसली पाहिजे.
बस की आता, जा की घरात, जा जा की घरात.
शायनिंग करते मित्रांनो तो ना. चला तर असू द्या, म्हणलं काढावा असे सकाळ सकाळ शुभ सकाळ. तर बाय सगळ्यांना.
मी दरवाजाची पूजा केली, आता घराची पूजा करते.
हम्म, झालं आता घराची.
हम्म.
केला.
आता तुमची दप्तर ऐक की, तुमची दप्तर वगैरे नंतर आपल्या चाकू विळी आपल्याला जे रोज लागतं ना ते सगळे त्याची पूजा करायची आता.
हा.
तर ते सगळं सगळं आणून द्या मला. मग सुट्टी कशासाठी दिली तुम्हाला?
हा.
सुट्टी त्याच्यासाठी देतात तुम्हाला. तुम्हाला दप्तर ही त्याची पूजा करायची असते म्हणून, कारण वर्षभर आपल्याला ती लागणारी गोष्ट आहे. हं?
हम्म.
असू द्या, चला. तर ह्या पोरींचं आवरती. बॅग तुमच्यावरती आहेत का?
नाही, माझं बॅग मावशीच्या ते हे.
फ्रीजची पण पूजा केली आणि आपल्या इकडं पण घराची वगैरे पूजा केली. हे काय अजून म्हणजे हे सकाळी लवकर गेले, फुलं वगैरे घेऊन येतो म्हणले, तोपर्यंत आपली साधी मी आपली छोटी पूजा केली घराची वगैरे. छान गणपती बाप्पाला मस्त हारबीर बनवायचंय. आण आण चल, दिवा कपड्याला लागल. चिवची बॅग आमच्या अनुष्काची.
ठेवले ना मला. माझी बारी ना, पण तू काय करते?
<laughs> उरक उरक,
माझी बारी मम्मी ना जा.
तिला पण करू दे.
माझी बारी ना पण
भांडणच बंद नाही तर
दे.
पाय पड, बुद्धी दे म्हणा मला जरा भांडणं कमी करायला.
गौबर लाइटिंग काही जोडली मला माहितीच नाही त्याची.
बाळ नीट बसतच, पाय दुमडून नको बसू.
कसं कसं
बरं हां कर, हात काढ तोंडातून जेव्हा.
पुटकुई आली. बुद्धी दे मला
म्हणजे ठेवायचंय.
तुझं ठेवलं का दप्तर हे? काय म्हणते?
ती मोठी गड आहे का?
हां
ती मोठी गड आहे का? ती पुरण करायचंय.
तू पण हे कर ना, तू पण हे कर ना.
मोठी कडे आहे की. तर असू द्या, कसा वाटला आमचा छोटासा व्हिडिओ सांगा.
धरची वे
बाय सगळ्यांना.
तुला देते मी, त्याला काय करायचं?
असू द्या, ज्ञानू पण करते पूजा. मोठी कडे न्यायची का?
हां.
बरं बाय सगळ्यांना. बाय बाय कर चिवा.
बाय.
बाय.